काही वेळापूर्वीचं रौद्ररूप टाकून निसर्गानं हे मोहक रूप धारण केलं होतं. या आनंदी आणि उत्साहवर्धक वातावरणात मधूनच दूरवरून ऐकू येणारे शंखाचे धीर गंभीर ध्वनी उमटत होते. परंतु त्यामुळे या वातावरणाचं पावित्र्य किमपि भंग पावत नव्हतं. अर्जुनाची तशीच अभंग तंद्री श्रीकृष्णाकडे लागून राहिली होती. श्रीकृष्णाच्या मुद्रेवर पसरलेलं अद्वितीय तेज त्याला प्रतीत होत होतं. त्याच्या विशाल भालप्रदेशावरचं उभं गंध, कानातली सुवर्ण कुंडल, अर्धोन्मिलित नेत्र, सरळ नासिका आणि कमलदलाप्रमाणे भासणारे ओष्ठद्वय, त्यांच्याकडे दडलेला आश्वासक भाव त्याला जाणवत होता. आपल्या शिष्याकडे बघताना कृष्णही काही काळ सुखावून गेला होता. अर्जुनाचे विलग झालेले ओठ, सरळ नासिका, काळ्या भोर नेत्रांमध्ये दाटून आलेली उत्सुकता पाहून त्यानं अर्जुनाला तेव्हाच आत्मज्ञानाची साधनं सांगायला सुरुवात केली. अर्जुना, तू धर्मशास्त्राचे सिद्धांत बोलतोस, पण एक गोष्ट नेमकी विसरतोस. वेदार्थ सारस्वरूपाचं विवेचन करताना कृष्ण पुढे म्हणाला होता, जे खरे ज्ञानी तत्ववेत्ते असतात ते मृत वा जिवंत आप्ताविषयी कधी शोक करत नाहीत. मेलेल्या आप्ताविषयी ते मेले म्हणून किंवा जिवंत आप्ताविषयी ते मरणार आहेत म्हणून असे तत्ववेत्ते पंडित कधी शोकमग्न होत नाहीत. परंतु तू तर परमार्थदृष्ट्या नित्य असणाऱ्या आणि आत्मरूपानं कधीही नाश न पावणाऱ्या भीष्मादिकांविषयी शोक करतो आहेस. म्हणजे जे अशोच्य आहे त्याविषयी शोक करणं अयोग्य नाही का? आत्मा कधीच नष्ट पावत नसतो. त्यामुळे भीष्मादिकांचा आत्मा नित्य आहे, तो कधीच नष्ट पावणार नाही. जर ते कधी मरणार नाहीत तर त्यांच्या मरणाविषयी शोक करणं कदापि युक्त ठरणार नाही. प्रत्येक माणसाचे अनेक जन्म होतात आणि ते संपतात. तो जन्म घेतो, तो मरतो आणि जो मरतो तो पुन्हा जन्म घेतो. पुनरपि जननन पुनरपि मरणम हे विश्वाचं चक्र अनादी कालापासून चालत आलेलं आहे आणि अनंत कालापर्यंत ते अव्याहतपणानं चालणार आहे. या प्रक्रियेत कधी खंड पडणार नाही. एवढं सांगून श्रीकृष्णानं रथाच्या वरील कमानीमधून दिसणाऱ्या अनंत आकाशाकडे बघितलं. आकाश आता निरभ्र बनलं होतं. पूर्वेकडच्या निळसर नभाला पिवळ्या शेंद्री संमिश्र रंगाची झिलई चढली होती. आपली दृष्टी तशीच उन्नत ठेवून श्रीकृष्ण म्हणाला, अर्जुना, आजवर तुझे, माझे आणि या सर्व राजांचे अनेक देह उत्पन्न होऊन नाश पावले आहेत. पण या देहनाशानंतर किंवा त्यांच्या उत्पत्तीपूर्वी आपण कुणीच नव्हतो असं म्हणता येणार नाही. त्याचप्रमाणे